राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. हे पहा मित्रांनो, आज अं, तुम्हाला मी एक अं, दोन झाडाची ओळख करून देणार आहे. पहा, असे भारी दिसणारे झाड आहेत. तर चला, मी तुम्हाला दाखवतो बरं का ते झाड. आता त्याला इतके फळं आलेत ना आता, पण ते झाड फळ खात नाहीत बरं का, पण असे भारी दिसतात का नाही ऍक्टिव्ह मध्ये. तर चला, मी तुम्हाला त्याला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो बरं का, ते झाड कोणतं आहे काय आहे तर. आणि एक अं, तुम्हाला मी लाजाळूचं एक झाड दाखवणार आहे. ते पण कसं असतंय ते तुम्ही बघा. लाजाळूचं झाड तर आपल्या सर्व शेतकऱ्यांनी तर बघितलेलंच असणार आहे, पण कसं तर तरी पण मी दाखवतो, ज्याने पण बघितलेलं नाही त्याला दाखवणार आहे मी. आणि सर्वांनीच बघा. तर चला, पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी आता. अं, मित्रांनो, हे बघा, हे आहे लाजाळूचं झाड आहे पहा मित्रांनो हे. आता ह्या मा आता आपण जर ह्या झाडाला असं हात जर लावला का, ते डायरेक्ट असं पानं खाली जातात त्याचे. या बघा, गेले का नाही? पहिले किती असे पूर्ण असे टाईट होते, आता पूर्ण त्याने असे चिटकून घेतलेत. आता या फांदीचे तर बघा किती चिटकलेत खाली. कारण त्याचा अं, त्याला काय होतं, आपल्या हाताचा स्पर्श झाला का की ते पूर्ण असे पानं एकदम असे जुळून घेते. काय मिळे काय माहिती, पहिल्यापासून तसंच झा हे त्या झाडाचं नाव बी लाजाळूच आहे. म्हणायचं एक तर म्हणायचं ते झाड लाजत आहे, असंच एक गृहीत ध- धरावं लागेल आपल्याला. माणसाच्या हाताचा जर स्पर्श स्पर्श जर झाला त्याला, तर ते डायरेक्ट त्याचे खाली पान असे सुकल्यासारखे वाटतात. ते बघा एकदम असं. तर मी तुम- तुम्हाला अजून बी दाखवतो बरं का दुसरे पण झाड. चला बघतो अजून बांधावर असतील कुठं. भरपूर झाड आहेत त्याचे आमच्याकडे बरं का. बरेच दिवस झालं म्हणतो हिडो घेईन हिडो घेईन त्याच्यावर. आणि परत एक तुम्हाला एक दुसरे फळाचं झाड दाखवणार आहे मी. फळ नाही म्हणता येणार त्याला, कारण त्याला खात नाहीत बरं का माणसं, पण असं भारी झाड वाटतंय ना ते ते एक दाखवणार तुम्हाला मी. तर चला, अजून एखादं लाजाळूचं झाड बघू आपण बांधावर. आता हे इथं शेतामध्ये उगालेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, इथं मी भरपूर झाड आहेत बरं का, पण आता हे गवतामध्ये तुम्हाला क्लिअर दिसणार नाही ते, कारण इथं भरपूर असं मोठालं गवत आहे. तर बघा याचा पाला, तर मी त्याला हात लावतो बरं का, बघा कसं हे होत आहे. आता तिथले आपल्या शेतातलं कसं होतं ते एक समज स्पेशल एक झाड होतं, त्याच्यामुळे ते दिसून येत होतं. आणि हे बघा, हे एवढे की दिसत नाही गवतामध्ये असल्यामुळं. त्याचे पण पानं असे एकदम असे खाली लगेच करता ते, हात लावला की पूर्ण असे पानं त्याचे असे खाली जमा होते, ते एकदम सुकल्यासारखं होतं ते.
काय त्याच्या त्या झाडाच्या ह्याच्यामध्ये काय असेल ते असू, पण एकदम सुकल्यासारखंच होतं ते. हात लागला कीच होतं बरं का, परत बिगर हात लावता नाही म्हणून परत ते पानं टाईट होतात बरं का पाच दहा मिनिटांनी, परत असं ते झाड वर पानं करतंय. तर चला मी तुम्हाला अजून एक दुसरे एक झाड दाखवतो. तर पहा मित्रांनो, याला किती फळं आलेत आणि इतके दाट फळे ना, बापरे, असं एकदम बारीक बारीक फळे. आता ह्या झाडाला आमच्या इकडं पांढरं फळ म्हणतात बरं का, आता तुमच्या इकडं काय म्हणतात काय माहिती, पण किती फळं लागले त्याला. ते हत्ती फळ लागले हत्तीच, नुसतं ते बारीक बारीक फळे तरी पण ते असं वाकून गेले त्या फळाने. हे बघा हे. आणि इतकं भारी दिसतंय ना हे, पांढरा शुभ्र कलर दिसतोय त्याचा एकदम असा. हे बघा, हे ज्या फळांनी नुसतं झाड वाकून गेले पार फांदे फांदे, त्याच्या साऱ्या फांद्या वाकल्या त्या बघा. लंबून घेतो मी त्याला त्याच्या शूटिंग. किती बारीक फळ आहे पण त्याचं किती वजन आहे, असे पूर्ण झाड वाकूनच गेले ते. बघा हे किती असा भरपूर हे लागलाय त्याला, लय फळं लागलेत. फळ असं समक्ष बघायला लय भारी वाटतं बरं का मित्रांनो. आता व्हिडिओवर कसं वाटतंय काय माहिती, पण असं लय भारी वाटतंय ते. हे बघा पूर्ण फाट्याला परत असं प्रत्येक फाटीला त्याच्या फळे, प्रत्येक फाटीला फांदी त्याची कमी नाहीच कोणतीच, अशी कोणत्याच फांदीला फळ कमी नाही त्याच्या, असे पूर्ण असं गच्च भरलेले फांदी. ज्याला कुणाला नाव माहीत असन, आता तुमच्या भागामध्ये काय म्हणतात काय माहिती, आमच्या इकडे पांढरं फळ म्हणतात. जरी अलग अलग आपापल्या भागामध्ये नाव असन तर मला कमेंट करून सांगा. आणि त्याचा पाला आहे पहा मित्रांनो एकदम असा आहे. हे बघा, हे शेंड्यालाच फक्त फळ नाही त्याला, नाही तर पूर्ण असं बुडामध्ये त्याच्यामध्ये असं पूर्ण गच्च भरलंय. बघा किती भारी वाटते झाडे. आणि एक वर्षातून एक वेळेसच ह्या टायमालाच ह्याला एवढे फळ येतात बरं का, परत फळ येत नाही ह्याला डबल. हे टायमिंग आहे त्याचा फळ यायचा. बघितलं ना मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट अशी करा की आपोआपल्या भागानं ह्या झाडाला काय म्हणतात, अगर काय नावाने म्हणतात काय नाही. आणि प्रत्येक समज जिथून बी व्हिडिओ बघतात तिथून सांगा मला की आमच्या भागात ह्या झाडाला हे हे म्हणतात. आता आमच्या इकडे ह्याला पांढरं फळ म्हणतात बरं का, कारण ह्याला पांढरे फळं येते त्याच्यामुळं आमच्या इकडं पांढरं फळच म्हणतात. तर तुमच्या इकडं पण काय म्हणते तेवढं कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर तेवढं सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटूया उद्या व्हिडिओमध्ये परत, तोपर्यंत राम राम.